नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज Vita येथे Vita नगरपालिकेचा स्वच्छता सुपर लीग मध्ये देशात प्रथम क्रमांक आल्यामुळे स्वच्छता दूतांचा सन्मान समारंभ व आमदार सुहास बाबर यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते स्वच्छता दूतांना प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी काय म्हणाले सुहास बाबर, पाहूया.
आणि मी ज्यावेळेला उपसभापती म्हणून त्या पंचायत समितीमध्ये निवडून गेलो, आमची अधिकाऱ्यांची पहिली ज्यावेळेला बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये त्या हॉलमध्ये मुळीक बापूंचा असा फोटो होता. म्हणजे कसला फोटो आहे? तर त्यांनी मला सांगितलं की पंचायत राज व्यवस्थेमध्ये राज्यात दुसरा नंबर आपला आला होता आणि त्याचं बक्षीस घेतानाचा त्यांचा बापूंचा फोटो आहे. मी 5 मिनिटं त्या फोटोकडे बघत होतो. म्हणलं माझी एक इच्छा आहे. त्यावेळेला भिडूमध्ये काय, माझी अशी इच्छा आहे, मला 2 नंबर काय चालत नाही, कशातच चालत नाही, कामात चालत नाही, व्यवसायात चालत नाही, राजकारणात चालत नाही. मला इथं माझा फोटो पाहिजे, पण तो 1 नंबरचा पाहिजे. मी ती अपेक्षा व्यक्त केली होती आणि ज्या दिवशी अपेक्षा व्यक्त केली होती त्या दिवशी Khanapur तालुक्याला 186 टँकर पिण्याचे चालू होते, पिण्याच्या पाण्याचे. काय अधिकाऱ्यांची मानसिकता नव्हती. काय अधिकारी हसले म्हणजे पहिल्यांदाच निवडून आलाय, काय जाते ह्याला बोलायला, असेही काही मानसिकतेतले अधिकारी होते. मी 6 महिने जाऊन दिले आणि 6 महिन्यानंतर जिल्हा परिषदनं स्पर्धा डिक्लेअर केल्या, क्रीडा स्पर्धा डिक्लेअर केल्या जिल्हा परिषद. मी सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि सगळ्या अधिकाऱ्यांना म्हणलं यापूर्वी आपण स्पर्धेमध्ये भाग घेतला होता का? तर तो स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. किती आपल्याला बक्षीस मिळाले? एकच बक्षीस मिळाले. आमचा इम्रान म्हणून एक शिक्षक आहे लेंगऱ्याचा, तो रनिंग खूप चांगली करतो, त्याला तेवढं बक्षीस म्हणजे संपला विषय. मी म्हणलं यावेळेला उतरायचं का स्पर्धेमध्ये? तर म्हणजे उतरायचं. तर म्हणलं एका अटीवर उतरायचं. म्हणजे काय? जनरल चॅम्पियनशिप घ्यायची म्हणलं. परत तसंच काही लोक हसले. काय मी नियम बदलला, 9 वाजता सकाळी पंचायत समितीला कारभाराला सुरुवात केली आणि 3 वाजता सुट्टी, 3 वाजता घरी जायचं नाही. 3 ते 6 बळवंत कॉलेजवरती आम्ही प्रॅक्टिस करायचो. ती प्रॅक्टिस आम्ही स्वतः घ्यायचो. मी टीम सिलेक्ट करायचो, महिलांची वेगळी, पुरुषांची वेगळी, आणि जेवढे क्रीडा स्पर्धा होत्या, जेवढे प्रकार होते त्या सगळ्यामध्ये भाग घेतला. ज्यांना टेबल टेनिसची बॅट माहीत नव्हती अशा महिलांना आम्ही टेबल टेनिससाठी कोच बोलवले, टेबल टेनिस शिकवलं. ज्यांनी बॅडमिंटन खेळलं होते त्यांना बॅडमिंटन शिकवलं. वजन कमी करायला होती काय काय अधिकाऱ्यांना, कुस्तीसाठी, खो खोसाठी, व्हॉलीबॉलसाठी, आणि असं पूर्ण प्रिपरेशन करून आम्ही प्रांतसाहेब त्या स्पर्धेला गेलो.
मी 6 दिवस सकाळी 7ला तिथं जायचो स्पर्धेला, रात्री 8ला सगळ्यांना घेऊन परत यायचो. भांडणं झाली, कुणाचं काय झालं सगळं मी बघायचो आणि मार्किंग रोजच्या रोज आम्ही लिहून ठेवायचो, आज एवढे मार्क्स पडले. कारण त्यावेळेला कसं होतं, मी परत मुख्यालयात काम केले, मुख्यालयाचाच नंबर आला पाहिजे अशी व्यवस्था एक करत असतो आम्ही. त्याला ते उत्तर देत देत आम्ही ती स्पर्धा पार पाडली आणि त्या वर्षी पहिल्यांदा Khanapur पंचायत समितीला जनरल चॅम्पियनशिप मिळाली. मी तुम्हाला का सांगतोय, आपण कशात तरी नंबर मिळवू शकतो हा आत्मविश्वास ज्यावेळेला त्या अधिकाऱ्यांना आला त्यावेळेला माझी दुसऱ्या दिवशीपासूनची सुरुवात झाली आणि यशवंत पंचायत राजला ह्या अभियानामध्ये उतरायचं, ज्या अभियानामध्ये तुमच्या पंचायत समितीचा अख्खा कारभार तपासला जातो त्याच्यामध्ये राज्यात पहिलं यायचं, या हेतून आम्ही त्याला सुरुवात केली. 1 मार्क, 1 फाईल आणि 2 अधिकारी असे नेमून दिले. त्या मार्क्सचं काम जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत त्यांनी स्वस्थ बसायचं नाही असा पायंडा आम्ही पडला. रात्रंदिवस आम्ही काम करत गेलो. प्रचंड मोठा संघर्ष झाला. शेवटी राजकारणाचा मोठा भाग असतो, आज इथं सांगायला हरकत नाही. माझ्या आपल्या पंचायत समितीबरोबर म्हणजे जिल्ह्यात पहिले आली, विभागात पहिले आली, राज्याला गेल्यानंतर आमच्या बरोबर स्पर्धेला होती मुळशी. आता मुळशी पंचायत समिती आली म्हणजे तर माझ्या अंगावरती जरा म्हणजे बहुतेक काहीतरी घोटाळा होणार, कारण मुळशीवरती प्रभाव आहे तो माननीय शरद पवार साहेबांचा प्रभाव. आणि तिथं ती लवासासाठी त्यांनी सगळं स्थापन केलं होते, ते मुळशीच्या अंडर होत होतं. मला जरा शंका आली, काही अधिकाऱ्यांचे मला फोन आले की तुम्हाला ग्रामविकास मंत्र्यांना भेटावं लागेल, थोडंसं मार्किंगमध्ये तुम्हाला घोटाळा करतील असं मला वाटतंय. मी भाऊंना घेऊन तडक त्याला पंकजाताई मुंडे ग्रामविकास मंत्री होते त्यांना भेटलो. म्हणलं ताई माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही फक्त पार्सलिटी करू नका, कुठल्या अधिकाऱ्याला करून देऊ नका, ज्याचे जसे मार्क आहेत तसे मार्क्स फक्त त्यांना द्यायला हवा. तुम्हाला माझी विनंती, त्यांनी ती मान्य केली. तरी सुद्धा काहीतरी करायचा प्रयत्न झाला. अर्ध्या मार्काने Khanapur पंचायत समिती राज्यात पहिली आली. आणि आज 2012 साली ज्या पंचायत समितीनं पहिल्यांदा जनरल चॅम्पियनशिप मिळाली होती, 2025 पर्यंत सलग 13 वर्ष Khanapur पंचायत समिती जनरल चॅम्पियनशिप मिळवते. आता सुद्धा प्रशासक बसलाय, पण आत्ताच्या बीडीओनी त्या पंचायत समितीला राज्यात पहिल्यांसाठी त्यांचा आता जिल्ह्यात पहिला आला, विभागात सुद्धा पहिला आला आणि ते राज्याच्या स्पर्धेला उतरले. मला सांगण्याचा उद्देश आहे की ही मानसिकता अध्यक्ष आपल्या ह्या मतदारसंघातल्या सामान्य माणसांची तयार व्हायला लागले. आणि मला असं वाटतं की त्याचाच शेजाऱ्याला वाण नाही तर गुण लागतो, लक्षात घ्या. मी काय कोणाचं श्रेय काढून घेणार नाही. ह्याच्या आधी विट्याचा पहिला नंबर आला होता, पण त्या स्पर्धेची सवय लावायची जबाबदारी आम्ही पूर्ण केली. आणि आज आपलं शहर हे स्पर्धेमध्ये फक्त नावाला पहिलं आलेलं नाही. मला असं वाटतं की गेल्या 5-10 वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं शहरानं प्रगती केली आणि प्रगती करत असताना स्वच्छतेच्या बाबतीत आपण सुदैवानं एक नंबरला राहतोय. आणि तिथं सगळ्यात मोठं श्रेय कुणाला द्यायचं असेल तर या प्रशासकीय अधिकाऱ्यांना पहिल्यांदा श्रेय दिलं पाहिजे आणि दुसरं कुणाला असेल तर जे काम करतात त्या माणसांना आपण या गोष्टीचं श्रेय दिलं पाहिजे. हे सगळं श्रेय त्या समोर बसलेल्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं आहे. मी 2 नावं फक्त लिहून घेतली, मला काही सगळ्यांचं नाव असं माहित नाही. शालन गजानन पवार आहेत का त्या इथं? बसू द्या, बसू द्या, बसू द्या, बसू द्या, मला माहित आहे त्या. वय तुमचं 65 आहे, बरोबर ना? शस्त्रक्रिया झाली आहे, तुम्ही त्या ठिकाणी काम करताय. आणि आशा सुरेश कांबळे, एका डोळ्यानं तुम्ही दिव्यांग आहे. किती निष्ठा असावी, कदाचित त्या प्रसंगानुरूप काम करत असतील, त्यांच्या कुटुंबावरती प्रसंग असेल म्हणून काम करत असतील, पण 65 वर्षानंतर सुद्धा आपण दिव्यांग असताना सुद्धा आपल्या या शहरासाठी काम करत असताना तेवढ्याच तडफेनं, तेवढ्याच प्रामाणिकपणानं काम करतात. याच्यासारखं मला असं वाटतं की दुसरं पुण्याचं काम कुठलं असेल असं मला वाटत नाही. कचरा गोळा करणं तुम्ही म्हणता एवढं सोपं नाही. आता तुम्हाला सवय लागते. पहिलं Sangli ला जात असताना कौलापूर बघितलं की गाडीचा काचा वर होत होत्या, आठवतंय का बघा. आता जरा 2 कागद खाली पडले की आपण बसत नाही, काढा म्हणतो पहिल्यांदा स्वच्छ करून घ्या मग आम्ही बसतो. म्हणजे इतकी प्रचंड सवय. आणि अशा ठिकाणी काम करण्याची जबाबदारी ही सगळी मंडळी पूर्ण करतात. आम्ही सगळे तुमचे ऋणी आहोत. या Vita शहरातला प्रत्येक मनुष्य हा तुम्ही केलेल्या कामाच्या, तुम्ही दिलेल्या सेवेचा आयुष्यभर ऋणी राहील. त्या उपकारात आम्ही कधी फिटणार नाही. तुमच्या मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. साहेब, फक्त फरक एवढाच आहे, मी काय राजकीय बोलणार नाही, पण खरं पण बोललं पाहिजे. कारण पूर्वीचं असणारं शहर आणि आत्ता असणारं शहर याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. 10-20 हजार लोकसंख्या असलेलं गाव आता तुम्ही 2011ची लोकसंख्या तुम्ही गृहीत करताय, आज 2025 आहे. 2026ला ज्या वेळेला जनगणना होईल त्यावेळेला तुमच्यासमोर खडे आकडेवारी त्यावेळेला येतील, तर आपली लोकसंख्या 70-80 हजाराच्या पुढे जाईल असं मला वाटतं. ही तुम्हाला राहणारी फ्लोटिंग लोकसंख्या खूप वेगळी आहे. हे असं असताना ह्या शहरामध्ये पूर्वी नंबर मिळवणं सोपं होतं. मला असं वाटतं पहिल्यांदा ज्यावेळेला नंबर मिळाला होता त्यावेळेला संघर्ष नव्हता साहेब. त्याला सगळ्या लोकांची इच्छा होती की स्वच्छता झाली पाहिजे, स्पर्धा झाली पाहिजे, नंबर आला पाहिजे. पण दुर्दैवानं प्रशासक आल्यापासून आणि बापू सुहास बाबर आमदार झाल्यापासून चांगलं काय घडू नये यासाठी बऱ्याच जणांचा प्रयत्न चालू होता. कदाचित काही लोकांना माहीत असेल, काही लोकांना माहीत पण नसेल. म्हणजे निवडणूक ज्यावेळेला सुरू झाली होती त्यावेळेला विटे शहरातल्या काही लोकप्रतिनिधींनी कचरा रस्त्यावर टाका म्हणून सूचना केल्या होत्या. त्याची बदनामी झाली पाहिजे, काम होत नाही असं दाखवलं गेलं पाहिजे. पण लोकांना इतकी सवय होती की लोकांनी त्यांचा निर्णय ऐकला नाही. कचरा रस्त्यावर टाकण्याच्या ऐवजी त्यांना रस्त्यावर टाकण्याचं काम लोकांनी केलं होतं शहरात. त्यामुळं मला असं वाटतंय की पहिला नंबर आला त्यावेळेला संघर्ष होता साहेब, पण ह्या वेळेला तुमचा नंबर आणत असताना तुम्हाला प्रचंड संघर्ष होता. माझा तुम्हाला एवढंच सांगणं आहे, जितना बडा संघर्ष उतनी बडी जीत. तुम्हाला जेवढा संघर्ष करावा लागला त्या पटीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी विजय मिळालाय आणि ह्या विजयाचे श्रेय घ्यायला सुदैवानं त्या नगरपालिकेमध्ये कोणी नाही, ना सुहास बाबर आहे, ना अमोल बाबर आहे, ना अमर शितोळे. त्याचं श्रेय अजिबात आम्हाला कोणाला नाही, त्याचं सगळं श्रेय हे प्रशासकीय मंडळींना आहे. आणि मला असं वाटतं की शेवटी आम्ही अपेक्षा व्यक्त करणं वेगळं असतं, पण खरं काम करत असतं, ग्राउंड लेवलला बॉटमला उतरून कोण काम करत असतं तरी प्रशासक मंडळी काम करत असतात. त्यामुळे तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करणार आहे. कारण साहेब आता तुम्हाला असं वाटतंय निवडणूक व्हायला पाहिजे, सगळ्यांनाच वाटतं निवडणूक व्हायला पाहिजेत, निवडणुका झाल्या पाहिजेत, कारण प्रशासक मंडळी काम करत असताना काही गोष्टींची जबाबदारी पण अंगावरती असते. म्हणजे राजकारणामध्ये हा समन्वय असतो, म्हणजे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी ह्या दोघांनी समन्वयानं काम करत असतं. काही गोष्टी अशा असतात की अंगावरती घेऊन काम करावं लागतात. ते अंगावरती काम घेऊन घेण्यासाठी निश्चितपणे त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असणं आवश्यक आहे. मला असं वाटतं काही महिन्याचा कालावधी त्या ठिकाणी राहिला आहे. या 4-5 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुका पार पडतात. माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे की 5 महिन्याची जबाबदारी अजूनही तुमची आहे. माझी तुम्हाला अपेक्षा तुमच्या एवढीच आहे की ज्या पद्धतीनं आज तुम्ही मागच्या वेळेला नंबर मिळवलाय, आत्ता नंबर मिळवलाय, याच पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये सतत नंबर मिळत गेला पाहिजे. यासाठी जसे आता शेवटी असेल तुम्हाला 3, 4, 5 वर्ष जास्तीत जास्त 3 वर्ष झाले की तुमची आता आम्ही घेऊ मदत वाढवून, त्याच्याबद्दल काय तक्रार नाही, पण प्रमोशन झाल्यावर काय करायचं? प्रमोशन झाल्यावर तुम्ही माझ्या हातात राहत नाही. त्यामुळं तुम्ही जोपर्यंत आहात, कारण राजकारणामध्ये एखादा लोकप्रतिनिधी जेव्हा निवडून येतो ना त्यावेळेला त्याचं यश अपयश ठरतं कोणावरती, तर त्याचं अपयश यश जे ठरतं त्या मतदारसंघातल्या असलेल्या प्रशासकीय यंत्रणेवरती. मला तुम्हाला मुद्दाम सांगतो, मी आमदार झालो आणि सतत एक आवाज उठवली गेला, प्रशासनाचा कोंगळा कारभार, सुहास बाबरांना बोलता येत नाही, चुकीचं काम करत नाही, पैसा खात नाही, मग बोलायचं कोणावरती तर प्रशासनावरती बोलायचं. आणि दुर्दैव असं त्या सगळ्या मंडळींचं, ज्यांनी ज्यांनी ह्या प्रशासनावरती आरोप करण्याचा प्रयत्न केला त्या प्रत्येकानं ज्या ज्या वेळेला आरोप केले त्या प्रत्येक वेळेला वेळेनं उत्तर दिलं.
म्हणजे प्रशासनावरती आरोप करत असताना माझं सुदैव असं चांगलं निघालं की प्रांत साहेबांनी एवढं चांगलं काम केलं की त्यांना शासनाच्या वतीनं बेस्ट डेप्युटी कलेक्टरचा अवॉर्ड मिळाला. परत गेले नगरपालिकेवरती. सीओ साहेबांचे मी मनापासून आभार मानतो. राज्य शासनानं आदरणीय मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाचा कार्यक्रम आखला होता. त्या कार्यक्रमामध्ये विभागात तिसरा आणि जिल्ह्यात पहिला नंबर आपल्या सीओ साहेबांचा आला. एक वर्षामध्ये सगळ्यात चांगलं काम केलेला तहसीलदार कुठला आहे? तर माझ्या सुदैवानं Khanapur तालुक्याच्या तहसीलदाराला पहिला नंबर त्याच्यामध्ये मिळाला. आज तुम्ही काही म्हणा, पण पोलीस डिपार्टमेंटमध्ये जिल्ह्यामध्ये चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री झाल्यानंतर त्यांनी जे काही घडी बसवायचा प्रयत्न केलाय त्या प्रत्येकाच्या सगळ्यात जास्त बक्षीस कुणाला मिळाले तर Vita पोलीस स्टेशनला सगळ्यात जास्त बक्षीस मिळाले. Khanapur पंचायत समितीवर ते द्यायचा प्रयत्न केला. ज्या दिवशी गेले होते की नाही त्या दिवशी Khanapur पंचायत समिती विभागात पहिली आहे देशवंत पंचायत राजमध्ये. म्हणजे जिथं जिथं आरोप करायला गेले त्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रशासकीय अधिकाऱ्यानं इतकं चांगलं काम केलंय. त्यामुळे माझ्या राजकीय आयुष्यामध्ये यशस्वीतेचं खूप मोठं श्रेय हे तुमच्या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आहे. तुम्ही अत्यंत प्रामाणिकपणे काम करताय. तुम्हाला आज कोण काय म्हणत असेल मला माहिती आहे ना, शेवटी कागद तुम्हाला वाचवत असतो. त्यामुळे तुम्ही केलेलं काम हे लोकांसाठी समर्पित भावनेनं काम करताय. तुमच्या सर्वांच्या ठिकाणी मनापासून आभार मानेन. फक्त अपेक्षा एवढीच आहे साहेब की तुम्हाला आज प्रशासकीय काम तुमच्याकडे आहे, तुम्ही नगरपालिकेत सीओ म्हणून काम करताय. काही अपेक्षा लोकप्रतिनिधी या नात्यानं व्यक्त करणं खूप आवश्यक आहे. सगळंच गोड बोललो, मी अनेक भाषणामध्ये सांगितलं. आज आपण ह्या शहरामध्ये रस्त्यांच्या कामासाठी जवळपास 150-200 कोटीचा निधी आणला होता. काही पैसे जे आपल्या समाज मंदिराचे सभामंडपाचे पैसे होते ते परत गेले साहेब. परत पैसे झालं हे आमच्यासारख्यांचं अपयश असतं. ते काय गेले ते प्रशासकीय कारण आहे. त्या जागा नगरपालिकेच्या नावावरती नव्हत्या म्हणून काय कामं केली. प्रचंड मोठे रस्त्यांचे काम आपण केले. सगळ्यात मोठं नळ पाणी पुरवठा योजनेचं काम चालू आहे. माझ्यावरती बदनामी करण्याचा प्रयत्न केला. आता फक्त मला जाहिरातीची सवय नाही, लगेच बातमी, काम बंद आहे. काम बंद आहे साहेब, चालू आहे का? पण दुर्दैवानं हे कसं फेक नेरेटिव्ह सेट करायचा ह्यासाठी प्रयत्न करायचा प्रयत्न केला. मी कायम तुम्हाला सांगत आलोय, इतकी प्रचंड वेगानं वाढणारी नगरपालिका, आपली वाढणारी लोकसंख्या, एक राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्ण झालंय, दुसऱ्या राष्ट्रीय महामार्गाचं काम तुम्हाला कदाचित माहित नसेल, ह्या राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू झालंय. खटावपासून विट्याकडे जायचा रस्त्याचं काम साहेब सुरू आहे. ते कॉन्ट्रॅक्टर सगळे मला भेटायला आले होते, त्यांना झाडं तोडायची परमिशन मिळत नव्हती. वन विभागाला विनंती केली, म्हटलं झाड तोडायची परमिशन तेवढी द्या. मी त्यांना विचारलं, म्हटलं शहरात काय होणार आहे?
मला त्यांनी सांगितलं, जिथून विटे शहराची हद्द सुरू होते पोलीस स्टेशनपासून, तिथपासून ते सरकारी दवाखान्यापर्यंत सीओ साहेब 4 पदरी रस्ता आहे शहरातला, 20 मीटरचा रस्ता आहे. मी त्या कॉन्ट्रॅक्टरला म्हणलं, होगा नहीं, इतनी जगह नहीं है, वो आपका काम है, वो मेरा काम नहीं है. मुझे टेंडर जो मिला है वो 20 मीटर का काम है, मैं करके जाऊंगा. मैंने इस्लामपुर में काम करके दिखाया है. तुम्ही जर इस्लामपूरला गेला तर तुम्ही स्टँडच्या पुढचा जुना रस्ता आठवा, आत्ता रस्त्यावर 4 मीटर 4 पदरी रस्ता केला. त्यानं सांगितलं मी सगळ्या रस्त्या संपवणार आणि माझी सगळी यंत्रणा घेऊन मी एकदम विट्यामध्ये येणार आणि विट्या शहरातला रस्ता मी 4 पदरी करणार. मी म्हणलं उतनी जगह नाही आहे. मला म्हणलं आपने शायद देखा नहीं होगा. त्यानं मला सांगितलं की सिद्धार्थ हॉस्पिटलचं कंपाऊंड आणि टेलिफोन एक्सचेंजचं कंपाऊंड हे जर मोजलं तर 20 मीटर रस्ता बसतोय. मी म्हणलं उतनी जगह नहीं है. नहीं शायद आपने देखी नहीं, म्हटला उतनी जगह है. मला म्हटलं आपने गाड़ी बिठाए वहां पे. मतलब गाड़ी मैंने नहीं बिठाई, गाड़ी बिठाने वाला आदमी नहीं हूं मैं. म्हटलं सीओ साहेब, आज मी हे मागच्या भाषणात सांगितलं होतं विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला, ज्या दिवशी असं काहीतरी होईल त्या दिवशी रस्त्यावरती व्यवसाय करणाऱ्या माणसांचं करायचं काय? Vita नगरपालिका मोठी का Tasgoan नगरपालिका मोठी? Tasgoan नगरपालिकेनं खाऊ गल्ली केली, आपण आज तागायत करू शकलेलो नाही. आता त्यांचं पुनर्वसन कुठं करायचं? पुनर्वसनाला तुमच्याकडं 1 स्क्वेअर फीट जागा नाही, त्यांना पुनर्वसन करायला एकमेव जागा आहे सुहास बाबरच्या कॉलेजच्या पुढे आहे, गारडी. प्रचंड प्रश्न उपस्थित राहणार आहे. मग इलेक्शन आले म्हणून काहीतरी गोड बोलत असं बोलणार नाही. 4 पदरी व्हायला पाहिजे का? तुम्हाला वाईट वाटत चालेल, 4 पदरी व्हायला पाहिजे, कारण त्याशिवाय शहराची प्रगती नाही. का वाढत जाणार आहे? 2 राष्ट्रीय महामार्ग गेले, काही दिवसामध्ये एक ग्रीनफील्ड हायवे नितीन गडकरींनी डिक्लेअर केला, शहरापासून 5-7 किलोमीटर वरून जातोय, 3-3.5 तासामध्ये मुंबईला पोहोचेल, एवढ्या प्रचंड वेगानं आपण तो रस्ता पूर्ण होतोय. ज्यावेळेला हे सगळं होईल त्यावेळेला मतदारसंघाच्या विकासासाठी मी उद्योगमंत्र्यांच्या पाठीमागे एवढंच लागलो की मला 2 मोठ्या कंपन्या माझ्या मतदारसंघात द्या, आणि त्या जर कंपन्या आल्या तर ह्या शहराचं चांगलं रूप तुम्हाला बघायचं असेल तर 4 पदरी रस्ता व्हायला पाहिजे. सीओ साहेब प्रचंड काम तुमच्या पाठीमागं आहे, त्यांचं पुनर्वसन करणं असेल, तुम्हाला पार्किंगची व्यवस्था करणं असेल, या सगळ्यासाठी लोकप्रतिनिधी या नात्यानं सुहास बाबर तुमच्या पाठीमागं, प्रशासनाच्या पाठीमागं ताकदीनं उभा आहे. पण आपल्याला हे शिवधनुष्य पेलावं लागेल, वाईटपणा घ्यावं लागेल. मी विधानसभेच्या भाषणात सांगितलं होतं की मला वाईटपणा आला तरी चालेल, पण हे शहर चांगलं होण्यासाठी जे जे करणं आवश्यक आहे ते सगळं करण्याची भूमिका घेऊन मी राजकारण करतोय. कारण माझ्या राजकारणासाठी मी शहराचं वाटोळं करणार नाही. गाव चांगलं झालं पाहिजे, कारण दुर्दैवानं एकही ओपन स्पेस आपल्या ताब्यात नाही, कुठंच आपण डेव्हलपमेंट करू शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की जे शहर मागं पडले विकासाच्या बाबतीमध्ये ते येणाऱ्या 4-4.5 वर्षाच्या काळामध्ये आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते पूर्ण करायचं आहे. अगदी विजन कसे असावे, त्यांनी बसल्या बसल्या मला सांगितलं की आपण सोलरसाठी आपण प्रयत्न करतोय. 1.5 मेगावॅटच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपण फक्त लाईट म्हणजे पाण्याच्या पाण्यासाठी करतोय. 450 किलोवॅटचं काम त्या ठिकाणी आपल्याला पिण्याचं पाणी, म्हणजे हे सगळं सोलरला कन्वर्ट व्हावं. मिळणाऱ्या बक्षिसाच्या रकमेमधून कारव्याला आपली जागा आहे, त्या जागेमध्ये सोलरचा प्लॅन जर उभा केला, 50 लाख रुपये आपलं महिन्याचं लाईट बिल आहे Vita नगरपालिका, ते जरी वाचलं तरी सुद्धा खूप मोठा फरक हे निश्चितपणे आपल्या याच्यामध्ये पडू शकतो. मला असं वाटतं आज बोलणं अपेक्षित नाही, प्रशासकीय मंडळी व्यासपीठावरती उपस्थित आहेत, त्यामुळे फारसं तुम्हाला मी काय बोलणार नाही. पण ह्या शहराच्या चांगलं होण्यासाठी आपल्याला एकत्रितपणे सगळे विचार, सगळे वितुष्ट, एकमेकांचा द्वेष हे सगळं बाजूला ठेवून, आपल्यातले मतभेद बाजूला ठेवून आपण जर ह्या शहराच्या विकासासाठी एकत्रित भावनेनं काम केलं नाही तर आपल्याला काळ माफ करणार नाही. पुढचं अजितदादांसारखा एक माणूस सकाळी 6 वाजता हिंजवडीला गेले होते, सकाळी 6 वाजता, आणि का ट्रॅफिक जाम होतंय म्हणून त्यांनी तिथं सगळं पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर त्यांनी सूचना दिल्या, हे बांधकाम पाडा, हे अतिक्रमण काढा. त्यांनी सगळं अतिक्रमण त्या ठिकाणचं काढून टाकलं. ज्यावेळेला सरपंच आले विरोध करायला, त्यांच्या पार्टीचे सरपंच होते ना मला माहित नाही, पण त्यांनी स्पष्ट सांगितलं, तुमच्या वागण्यामुळं ह्या पुणे शहरातल्या सगळ्या कंपन्या हैदराबादला आणि बेंगलोरला चाललेत, त्याचा गंभीर परिणाम पुण्याला भोगायला लागेल. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, अजितदादांची भूमिका मी पार पाडतो, सरपंच कोण आहे तुम्ही ओळखून घ्या. फक्त शहराचं मात्र नाही व्हायला पाहिजे, या शहरातल्या माणसांना सुखसमाधानाची सगळ्या गोष्टी मिळायला पाहिजेत, सगळ्या सुविधा मिळायला पाहिजेत. यासाठी इथून पुढच्या काळामध्ये आपण एकत्रितपणे काम करूया. निश्चितपणे तुम्हाला लागेल तो निधी देण्याची जबाबदारी प्रशासन म्हणून तुम्हाला जे जी मदत लागेल ती लोकप्रतिनिधी ह्या नात्याने आम्ही ताकदीने तुमच्या बरोबर राहू. पुन्हा एकदा या सगळ्या मंडळींचं ज्यांनी ज्यांनी ह्या स्पर्धेमध्ये नंबर येण्यासाठी काम केले त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करेन. ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला अण्णा, तुम्ही, संजय मेहरबान, तुमची सगळ्या टीम, तुमच्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानेन. राजकारणामध्ये एखादं बक्षीस मिळालं, श्रेय घ्यायला फार माणसं पळत असतात, द्यायला तुम्हीच पहिल्यांदा दोघं जण पुढे आलाय. नाहीतर सुहास बाबूला पण नाद आहे, काय मिळालं की माझा आहे, मी कोणाचं नाव घेणार नाही बाबा. पण आज ह्या दोघांनी ती दानत दाखवली, ज्यांच्यामुळं नंबर आलाय त्या सगळ्यांना बक्षीस देण्याचा प्रसंग आला. म्हणजे काही लोक म्हणत होते की प्रातिनिधिक स्वरूपात 5 लोकांना द्या, मी म्हणलं तसं करू नका, भाषणं राहिली तर चालते, पण त्या सगळ्यांना स्टेजवरती बोलवा आणि सगळ्यांना त्या ठिकाणी बक्षीस द्या. कदाचित त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठा प्रसंग असेल की त्यांना व्यासपीठावरती आणण्याचा पहिलाच प्रसंग असेल, तो मान तुम्ही सर्वांनी त्यांना दिला तर तुमच्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. तमाम विटेकर जनतेचं, ज्यांनी ह्या स्पर्धेमध्ये नंबर आणण्यासाठी कुणाचंही न ऐकता रस्त्यावरती कचरा टाकला नाही. कारण काही व्हिडिओज आहेत माझ्याजवळ, मी काही मोघम बोलतोय असं नाही की ते टाकतानाचे व्हिडिओ आहेत आणि मला आपले कार्यकर्ते पाठवायचे, हे बघा हा त्यांचा माणूस आहे, ते रस्त्यावर कचरा टाकतो. असं असून सुद्धा त्या प्रचंड संघर्षामध्ये तुम्ही जे यश मिळवलं त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानेन. असंच यश इथून पुढच्या काळामध्ये कायम राहावं ही अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद भैया. आहे त्या जागेवरती बसून घ्या, कारण.